मित्रांनो नमस्कार, आज आहे 17 मार्च आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर काही जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार गारपिटीचा अंदाज देखील व्यक्त केला जात आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी बंगालच्या उपसागरामधून जोरदार वादळी वारे या ठिकाणी पूर्व किनारपट्टीच्या आतमध्ये शिरताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि सोबतच अरबी समुद्रामधून देखील पश्चिमेकडून या ठिकाणी जोरदार वारे आतमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि याच दोन प्रणालीमुळे राज्यावरती जोरदार पावसाचे वातावरण या ठिकाणी तयार झालेले आहे आणि आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस जोर पकडणार आहे. मित्रांनो, जर सविस्तर जिल्हे जर बघायचं झालं आणि गावे जर बघायचं झालं तर या ठिकाणी नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कोंढाली आहे, वर्धा, उमरेड, भंडारा, घोटी आणि संसार या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर भंडारा, उमरेड, ताडोबा, वर्धा आणि देसाईगंज या भागात जोरदार वादळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर, राजुरा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडचा जर परिसर बघितला म्हणजेच गोंदिया आहे, वारशिवनी आहे, शिवनी, परसवाडा या भागात जोरदार वादळी वाऱ्यासोबत आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून परसवाडा आणि शिवनीच्या दरम्यान. तर वारशिवनी, गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वाऱ्यासह राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी यवतमाळ आहे, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागात देखील दुपारनंतर बऱ्याचशा भागात जोरदार वादळी वाऱ्यासोबत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती आहे, अचलपूर, अकोला, कारंजा, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली आणि सोबतच दक्षिणेकडे सैलू या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर काही भागात हलक्या पावसाच्या सरी दुपारनंतर आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर मराठवाड्यात किंचित एक दोन ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. खास करून देगलूर, बिदार, बसव कल्याण, उदगीर, अहमदपूर, लातूर आणि परळी या भागात या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वाऱ्यासह राहणार आहे आणि तीही ठिकठिकाणी आपल्याला वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर, बार्शी आहे, पेठ आहे. त्यानंतर करमाळा, इंदापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरीसुद्धा बघायला मिळू शकतात. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच वडूज आहे, विटा, कराड, कोडोली, सांगली, जत आहे, जामखंडी, रायबाग, निपाणी, गोकाक आणि बेलगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे संकेत आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान दिसून येत आहे आणि वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरीसुद्धा ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, अहमदनगर आहे, पुणे, दौंड, बारामती या भागात देखील पश्चिमेकडून जोरदार वारे येण्याची शक्यता आहे आणि दुपारनंतर पावसाचे वातावरण सुद्धा या परिसरामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील राहणार आहे, खास करून विदर्भामध्ये. तर हा होता दिनांक 17 मार्च दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.